जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील वैराग्य निरूपण आपण बघत आहे. आपला भाव आणि वैराग्य याचा अत्यंत निकटचा संबंध आहे. कालपर्यंतच्या ज्या ओव्या आल्या त्यामध्ये समर्थांनी भावाचं महत्त्व वेगवेगळ्या पद्धतीनं पटवून दिलं. भगवंत मुळात आपला आहे असं आपल्याला वाटतं का, याचा ज्यानं त्यानं गांभीर्यानं विचार करावा. gondavalekar maharaj म्हणतात, प्रपंच आपल्याला आपला वाटतो. प्रपंचामध्ये जितकी आपली आसक्ती आहे त्याच्या एक चतुर्थांश आसक्ती जरी भगवंताकडे लावली तरी आपलं काम होईल. त्यांचं हे सांगणं आपल्याला खूप काही समजावून देतं. आपली आसक्ती कुठे आहे हे तपासणं अगदी सोपं आहे. जर आपल्याला पैशाची, मुलाबाळांची, घरादाराची काळजी लागून राहिली आहे तर समजावं की आपण प्रपंचामध्ये आसक्त आहोत. आपली भगवंताप्रती जर काळजी असेल, म्हणजे आपलं साधन नीट होतंय का, आपलं नामस्मरण नीट होतंय का, याबद्दलची तळमळ जर लागून राहिली असेल तर आपला प्रवास भगवंताच्या आसक्तीकडे सुरू आहे असं समजायला हरकत नाही. ही भगवंताची आसक्ती भगवंताप्रतीच्या भावामध्ये परावर्तित होते. हा भाव इतका आवश्यक आहे जणू काही आपल्याला आपला श्वास. समर्थ भावाचा विषय आणखी पुढे नेत आहेत तेव्हा ते आरशाची उपमा वापरतात. ते म्हणतायत, दर्पणी प्रतिबिंब दिसे, जैस्यास तैसे भासे, तयाचे सूत्र असे आपणाच पासी. जैसे आपण करावे तैसेची तेणे व्हावे, जरी डोळे पसरूनी पहावे तरी तोही टवकारे. भ्रुकुटीस घालून मिठी, पाहता क्रोधे तेही उठी, आपण हास्य करिता पोटी तेही आनंदे. आरशापुढे आपण उभं राहावं आणि आपण जे जे काही करावं ते ते आरशामध्ये दिसावं, अशा पद्धतीचं भावाचं गणित आहे. आपण काय करतो? आपण आपला आपलेपणा नश्वर वस्तूंमध्ये ठेवतो. यातली सगळ्यात मुख्य वस्तू म्हणजे पैसा. gondavalekar maharaj म्हणतात, पैक्याची वासना भगवंताच्या आड येते.
आता पैसा हे खूप वरवरचं उदाहरण झालं. प्रत्यक्षात आपल्यापाशी ज्या काही स्थूल वस्तू आहेत त्याचं मूळ पैशामध्येच आहे. जसं की आपण ज्या घरामध्ये राहतो ते घर, आपले कपडे लत्ते, गाड्या वगैरे वगैरे, यामध्ये आपला आपलेपणा गुंतलेला आहे. आणखी काय काय गोष्टी आहेत ज्यामध्ये आपण आपला आपलेपणा ठेवतो? आपले आप्तस्वकीय, नातेवाईक, मित्रसंबंध, आपल्याला होणारे फायदे, आपल्याला होणारे तोटे वगैरे वगैरे. सर्व गोष्टींमध्ये आपण आपलेपणानं गुंतून आहोत. हा आपला एक प्रकारचा भावच आहे, आसक्तीचा, आपलेपणाचा भाव. इथं समर्थ रामदास आरशाचं उदाहरण देऊन भावाबद्दल समजावून सांगतायत की आरशासमोर आपण जे करतो ते आरशात दिसतं. आता आपण काय करतो हे पाहिलं. आपण या सगळ्या नश्वर गोष्टींमध्ये आपलेपणाचा भाव ठेवलेला आहे. आता काय होणार यामुळं? गोष्टी नश्वर असल्यामुळे त्या टिकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला या आसक्तीमुळं असा भास होतो की त्या गोष्टींमधून आपल्याला सुख किंवा समाधान मिळत आहे. जसं की पैसा आणि पैशाच्या अंगानं घेतलेल्या वस्तू किंवा नातेवाईक, आप्तेष्ट यांच्यामधून किंवा यांच्या माध्यमानं मला सुख मिळतंय असा आपला भ्रम निर्माण होत राहतो. बरं, ही प्रत्येक वस्तू नश्वर आहे, त्यामुळे आज ना उद्या नष्ट होते किंवा बदलते. बदलले की आपला सुखाचा अनुभवही बदलतो आणि आपण पुन्हा दुःखामध्ये लोटले जातो. वस्तुतः आपलं स्वरूप आहे आनंदमय, अखंड सुखमय. असं असूनही आपण दुःखामध्ये, निराशेमध्ये लोटलो गेलो का? तर आपला भाव आपण चुकीच्या ठिकाणी ठेवला. त्यानं जे व्हायचं तेच झालं. जसं समर्थ म्हणतायत, तुम्ही आरशापुढे डोळे वटारले की आरशातलं प्रतिबिंब पण डोळे वटारतं. तुम्ही रागानं पाहिलं की प्रतिबिंबसुद्धा रागानं पाहतं. तसंच तुम्ही नश्वरतेमध्ये आपलेपणाचा भाव ठेवला की पलीकडून तुम्हाला दुःखाचा अनुभव येणारच. बरं, या सगळ्या गोष्टी तर बाहेरच्या झाल्या. बाहेरच्या म्हणजे देहाबाहेरच्या. पैसा असेल, वस्तू असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, पण देह तरी कुठे आपला आहे आणि देह तरी कुठे शाश्वत आहे. पण आपला आपलेपणा आपण देहालाही चिकटवून ठेवतो आणि पर्यायानं हा बाहेरचा आपलेपणा लागतो. gondavalekar maharaj म्हणतात, देह आपला म्हणावा तरी तो तरी आपल्या मनाप्रमाणे कुठं राहतो. आपला खरोखरच तो असता तर देहाच्या अंगानं आपल्याला कधीच दुःख आलं नसतं, कारण दुःख हवं असं कोणालाच वाटत नाही.
पण असं होत नाही. आपली इच्छा नसताना सुद्धा देहामार्फतही आपल्याला दुःख भोगावं लागतं. म्हणजे काय, आणखी एक अशाश्वत वस्तू अशी आहे जी बाहेरील वस्तूंपेक्षा मुख्य आहे आणि जिच्यात आपण आपलेपणा ठेवलेला आहे, आणि ती म्हणजे आपला देह. साहजिकच देहामध्ये आपलेपणा ठेवला की देहबुद्धी ही प्रतिबिंब स्वरूपानं आपल्या पदरात पडते आणि दोन्हीही नश्वर आहे. देहही नश्वर आणि देहबुद्धीही नश्वर. या नश्वरतेमध्ये आपण अखंडत्वानं अडकून पडलेलो आहे. हाच आपला चुकीच्या ठिकाणी असलेला भाव आहे. वैराग्य प्राप्तीसाठी इथे पहिल्यांदा दुरुस्ती करणं गरजेचं आहे. मग काय करावं? उपाय अगदी सोपा आहे, जो संतांनी सांगितलेला आहे. जो शाश्वत आहे त्यामध्ये आपण आपला आपलेपणा ठेवावा आणि शाश्वत एक भगवंतच आहे, भगवंताचं नामच आहे. त्यामुळे आपल्याला दुःखाचा किंवा सुखाचा अनुभव येतो आणि भगवंताच्या समाधानाचा, निखळ आनंदाचा अनुभव येत नाही. यामुळं कोणी निराश होण्याचं कारण नाही. आरसा जे समोर ठेवलं त्याचं प्रतिबिंब दाखवतो, तर आता योग्य वस्तू समोर ठेवावी म्हणजे झालं. समर्थ म्हणतायत, जैसा भाव प्रतिबिंबला तयाचाची देव झाला, जो जैसे भजे त्याला तैसाची बोळे. मग योग्य पद्धतीनं भजन करावं आणि योग्य त्या वस्तूमध्ये भाव ठेवावा म्हणजे आपलं काम झालं. म्हणजे प्रतिबिंब रूपानं, फलरूपानं आपल्याला योग्य तेच मिळेल. आणि ही योग्य वस्तू म्हणजे भगवंत आहे, भगवंताचं नाम आहे आणि भजन म्हणजे आत्मस्वरूपाचं अनुसंधान आहे. हे जर केलं आणि शाश्वत अशा भगवंताच्या ठिकाणी भाव ठेवला तर जो जैसे भजे त्याला तैसाची वोळे या नियमाप्रमाणे आपल्याला पलीकडून भगवत प्राप्तीचाच अनुभव येईल. फक्त प्रपंचाच्या नश्वर अनुभवांमध्ये आणि भगवंताच्या शाश्वत अनुभवामध्ये एक मूलभूत फरक आहे. प्रपंचाचा अनुभव द्वैतातून वेगळेपणानं येतो, तर भगवंताचा अनुभव अद्वैत स्थितीमध्ये येतो, आपल्याच आतून तो येतो. अशा या आपल्याच आत येणाऱ्या भगवंताच्या अद्वैत स्थितीतील अनुभवाची वाट म्हणजे परमार्थाची वाट आहे. समर्थ म्हणतायत, भावे परमार्थाची या वाटा, वाहाती भक्तीची या पेठा, भरला मोक्षाचा चोहाटा सज्जन संगे. भावे भजनी जे लागले ते ईश्वरी पावन झाले, भावार्थ बळे उद्धरिले पूर्वजतेही.
समर्थ म्हणतायत, भावामुळं परमार्थाची वाट सर केली जाते आणि ती वाट भक्तीच्या पेठेमध्ये पोचते. किती सुंदर सांगितले पहा त्यांनी. परमार्थाची वाट, रस्ता तर आपण पाहिला, पण तो भावासहित सर करणं महत्त्वाचं आहे. भाव न ठेवता जर परमार्थ केला तर तो भक्तीपर्यंत कदापि पोचणार नाही. ते फक्त कर्मकांड होईल, तो फक्त व्यवहार होईल, किंवा ती फक्त परमार्थाची औपचारिकता होईल. पुष्कळ लोक असं करतातही. नामस्मरणाला बसायचं आहे म्हणून बसतात का, तर रोज बसतो म्हणून. रोज पन्नास माळा ओढायच्या ओढायच्या असा शब्द आहे. भगवंतापाशी जायचं अशी भावना असत नाही. रोज ओढायच्या म्हणून ओढल्या जातात, सवयीप्रमाणे ओढल्या जातात. आजच्या पन्नास माळा राहिल्या आहेत, उरकून टाकतो असं म्हणतो आणि पन्नास माळा ओढून टाकतो. हे भावाशिवाय परमार्थ करणं. परमार्थाची वाट तर आपण पाहिली की भगवत प्राप्ती हा त्याचा मुक्काम, पण ती वाट चालत असताना भगवंत माझा आहे, मी भगवंताचा आहे, किंबहुना सहा अहम, मी तोच आहे, या भावाचा तिथे स्पर्श पाहिजे, या भावाची तिथे पकड पाहिजे. अशी भावाची पकड परमार्थ मार्गाची वाट भक्तीच्या पेठेत नेते असं समर्थ म्हणतायत. कारण भक्तिप्रेमाचा झरा बाहेर कुठे नसून आपल्या आतच आहे, कारण तो भगवंतही मुळात आतच आहे. आपलं असं झालंय, जिथे जी वस्तू नाही तिथे ती आपण शोधतो आणि मग फसगत होते. एक आजीबाई होत्या, त्या हरवलेली सुई शोधत होत्या. रस्त्यावर उभं राहून दिव्याच्या प्रकाशात त्या शोधत होत्या. एकानं विचारलं, आजीबाई काय शोधताय? आजीबाई म्हणाल्या, अरे सुई हरवली आहे ती शोधतीये. तो म्हणाला, कुठे हरवली आहे? आजीबाई म्हणाल्या, घरात हरवली आहे. मग माणूस म्हणाला, अहो मग बाहेर काय शोधताय? जिथे हरवली आहे तिथे शोधा. आपलंही त्या आजीबाईंसारखं झालेलं आहे. भगवंत आहे आपल्या आत, समाधान आहे आपल्या आत, आनंदही आहे आपल्या आत, आणि तो शोधतोय आपण बाहेर, नश्वर अशा वस्तूंमध्ये भाव ठेवून. या भावाची दिशा बदलली की अनुभवाची दिशा बदलते. भाव आत वळला की अनुभव आतून येतो आणि आतील अनुभव समाधानाचा आहे, आनंदाचा आहे. ही आतली वाट ही परमार्थाची वाट आहे. आणि जसजसा भगवंताचा अनुभव यायला लागतो तसतसा आपला भक्तीच्या प्रांतात प्रवेश व्हायला लागतो.
आपला एक स्वभाव आहे, आपल्याला अनुभव आला की तिथं आपलं मन चिकटतं. आपण प्रपंचाचा अनुभव शोधतो, तो नश्वर आहे हे तर आपण पाहिलं, पण त्यातून आपल्याला काही प्रचिती येते म्हणून तिथं आपलं मन चिकटतं. जोपर्यंत आतल्या आनंदाची प्रचिती येत नाही तोपर्यंत मन तिथं चिकटत नाही, आणि जोपर्यंत मन अंतर्यामी चिकटत नाही तोपर्यंत भक्तीची सुरुवात होत नाही. म्हणून परमार्थाची वाट भक्तीच्या पेठेमध्ये जाते. म्हणजे आता आपण काय काय पाहिलं पहा. एक तर आपला भाव चुकीच्या ठिकाणी आहे, नश्वर ठिकाणी आहे, तो वळवून शाश्वतात आणणं गरजेचं आहे. भगवंताला चिकटवणं गरजेचं आहे. तो तसा चिकटवला की आपल्याला तशा पद्धतीचा शाश्वत अनुभव येणार आहे, आणि यासाठी अंतर्मुख होणं गरजेचं आहे. हे अंतर्मुख होणं म्हणजे परमार्थाच्या वाटेवरती चालणं, आणि मग भगवंत आतच असल्यामुळे अनुभवही आतूनच येतो आणि तिथे भक्तीची सुरुवात होते. भक्ती म्हणजे कदापिही भगवंतापासून विभक्त नसणे. तो आत असल्यामुळे त्याच्यापासूनची विभक्तता ती भक्ती नव्हे, आणि त्याच्यापासची भक्ती म्हणजे विभक्तता नव्हे. एकूण काय, आत वळल्यानंतर आपण त्याच्या संलग्न जायला लागतो आणि मग भक्तीच्या प्रांतात प्रवेश होतो. समर्थ म्हणतायत, इथे मोक्षाचा अक्षरशः बाजार भरवलेला आहे. भरला मोक्षाचा चोहाटा असे शब्द ते वापरतात. एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणी मुबलक प्रमाणात असणं म्हणजे त्या गोष्टीचा तिथे बाजार आहे असं म्हणण्याची पद्धत आहे. मोक्ष मुबलक प्रमाणात आहे म्हणजे काय? अहो, भगवत स्वरूप होणं हाच मोक्ष आहे. भगवत प्राप्ती हाच मोक्ष आहे. आपल्या स्वरूपाची ओळख हाच मोक्ष आहे. आपल्या आत्म्याचा साक्षात्कार हाच मोक्ष आहे. मग तो बाहेर कसा असेल? आत्मसाक्षात्कार याच्या आतच आत्म असा शब्द आहे. हा मोक्षाचा बाजार आपल्या आतच आहे. फक्त त्यासाठी भाव, त्या भावासहित परमार्थाची वाट आणि मग भक्तीच्या गावी येणं असा सगळा प्रवास आहे. पण यातील सगळ्यात मोठी मेख समर्थ ओवीच्या शेवटी लिहितात. आत मोक्षाचा बाजार भरला आहे खरा, भरला मोक्षाचा चोहाटा, पण कधी कळतो तो? सज्जन संगे.
सद्गुरूंशिवाय परमार्थामध्ये काहीही प्राप्त करणं शक्य नाही. जोपर्यंत गुरुप्राप्ती नाही तोपर्यंत मुळात परमार्थाची वाटच चालता येत नाही. सद्गुरूंशिवाय उपासनेतील मीपणा जात नाही, कर्ता भाव जात नाही. सद्गुरू असतील तर ते आईच्या मायेनं शिष्याला जवळ करतात, मोक्षाची वाट दाखवतात, इतकेच नव्हे तर मोक्षापर्यंत पोहोचवतात. त्यांच्याच कृपेनं खरं म्हणजे आत्मसाक्षात्कार होतो. म्हणून ती खरी किल्ली आहे, ती खरी मेख आहे. समर्थ म्हणतात, हे सगळं काही साधेल, परमार्थाची वाटही सर करता येईल, भक्तीच्या अवस्थेलाही पोचता येईल आणि मोक्षही प्राप्त होईल. पण सज्जनांचा सहवास पाहिजे, सत्संगती पाहिजे, सद्गुरूंचा उपदेश पाहिजे, त्यांच्या मुखातून श्रवण पाहिजे आणि त्यांच्याकडून साधना समजावून घेतली पाहिजे. पुढे ते म्हणतात, भावे भजनी जे लागले ते ईश्वरी पावन झाले, भावार्थ बळे उद्धरिले पूर्वज तेही. जसं प्रपंचामध्ये व्यवहारामध्ये एखादी गोष्ट करायला शारीरिक शक्ती लागते, पंचवीस किलोचं पोतं उचलायला ताकद लागते, दहा किलोचं उचलायला त्या मानानं कमी लागते, तसं परमार्थातही ताकद लागते, पण ती भावाची ताकद आहे. माऊली म्हणतात, भाव बळे आकळे येरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. आहे तो जवळच, पण भावाचं बळ नसेल तर त्याची प्राप्ती नाही. तो आधी माझा आहे एवढं तरी किमान वाटलं पाहिजे. समर्थ म्हणतायत, जे भजनी लागले, भजनी म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधनेला जे लागले त्यांना ईश्वर प्राप्ती झालीच झाली. जो सद्गुरुपदिष्ट साधना करतो त्याला आत्मसाक्षात्कार होणार नाही असं कदापि शक्य नाही. भगवंताची प्राप्ती त्याला निश्चित होते, पण ती भावाच्या बळानं होते. भगवंताला, आपल्या सद्गुरूंना तो सर्वस्व मानतो. समर्थ म्हणतात त्याप्रमाणे, तनु मन धन माझे राघवा रूप तुझे, तुझ विण मज वाटे सर्व संसार ओझे, प्रचलित न करावी सर्वथा बुद्धी माझी, अचळ भजन लीळा लागली आस तुझी. असं त्याचं होतं. भावामध्ये तो ओथंबून जातो आणि त्या भावाच्या शक्तीमुळं त्याचा अहंकार गळला जातो. भावाचं महत्त्व समजून घेताना आपल्या अहंकाराचा निरास होणंही किती महत्त्वाचं आहे हेही समजून घ्या. आपल्याकडे म्हण आहे ना, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. लव्हाळे म्हणून जे गवत आहे, जे नाजूक असतं ते महापुरात वाचतं, कारण पुराचं पाणी आल्यानंतर ते खाली वाकतं. झाड मात्र ताठरपणामुळं पडून जातं. आपल्या अहंकाराचं असंच आहे.
जसा भगवंत आत आहे तसाच अहंकारही आत आहे. विषय वासना विकारही आतच आहेत. या विषय वासनांच्या विकारांच्या महापुरामध्ये जर अहंकाराचा ताठा राहिला तर साधनेमध्ये प्रगती कदापि होत नाही. ते झाड पडूनच जाणार. तिथे लव्हाळं होणं गरजेचं आहे. अहंकार मृदू होणं गरजेचं आहे. आणि हे अहंकाराला मृदू करण्याचं काम भाव करतो, म्हणून तिथं भावाचं बळ गरजेचं आहे. भावे भजनी जे लागले ते ईश्वरी पावन झाले असं होईल, पण भावार्थ बळे उद्धरिले पूर्वजतेही. भावार्थ बळानच तिथे उद्धार होतो, म्हणून भावाला महत्त्व आहे. मग समर्थ म्हणतायत, अशी आत्मप्रचिती आलेल्या साधकाच्या पूर्वजांचाही उद्धार होतो, सगळ्यांना तो उद्धरून नेतो. तुकाराम महाराज बारा अभंगांमध्ये म्हणतात, आपण तरेल नव्हे ते नवल, कुळे उद्धरील सर्वांची तो. अशी ही ईश्वराची प्राप्ती झालेली, मोक्षाची प्राप्ती झालेली, आत्मस्वरूपाची ओळख झालेली अलौकिक अवस्था. समर्थ आपल्याला आपल्यातील भावाची दिशा फक्त बदलली की काय घडू शकतं हे सांगतायत. चुकीच्या ठिकाणी असलेला भाव आपल्याला वैषयिक बनवतो, संसारामध्ये अडकवून टाकतो, तर भगवंताप्रतीचा भाव आपल्याला भगवत स्वरूप करतो. असा हा अलौकिक विषय. इथून पुढील निरूपण आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.